नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ INDIA TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. मार्च दोन हजार एकोणीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात कराड अर्बन बँकेने उत्तम ग्राहक सेवा देत प्रगतीची घोडदौड अखंड ठेवली असून चार हजार पाचशे साठ कोटी रुपयांचा व्यवसाय कायम ठेवण्यात यश मिळालं आहे. बँकेला रुपये एकाहत्तर पॉईंट शहात्तर कोटींचा ढोबळ तर आयकर व तरतुदी वजा जाता रुपये एकवीस पॉईंट बेचाळीस कोटींचा नफा झाला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी अर्बन कुटुंब प्रमुख व माजी अध्यक्ष सुभाषराव जोशी, उपाध्यक्ष समीर जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी सी ए दिलीप गुरव यांच्यासह संचालक मंडळातील सदस्य आणि बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत बोलताना अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी म्हणाले,
दोनच दिवसापूर्वी आर्थिक वर्ष संपलं आणि आपल्या बँकेच्या कॉम्प्युटर यंत्रणेने दोन दिवसामध्येच सर्व आपला वर्षाचा बॅलन्स शीट तयार केला आणि परवा दिवशी परवा दिवशी रात्री हा बॅलन्स शीट आपल्या हातामध्ये आलेला आहे आणि अतिशय चांगले रिझल्ट आहेत. बँकेचा नेट एन पी ए आहे हा कमी झालेला आहे, सी आर ए आर वाढलेला आहे, बँक मजबूत झाली आणि एकूण बँकेचा व्यवहार आणि नफा जर पाहिला तर गेल्या सबंध वर्षामध्ये अडचणीचं वर्ष लोकांच्या दृष्टिकोनातनं आहे, धंदे व्य थोडेसे मंदीमध्ये आहेत, असं असताना सुद्धा आपल्या बँकेला चांगला नफा झाला आहे. एकाहत्तर कोटीचा नफा आहे. त्या याच्यामध्ये सगळ्या तरतुदी वजा करून आपल्या बँकेला यावर्षी एकवीस कोटी नेट नफा मिळालेला आहे. तेव्हा अशी एकंदर वर्षाची परिस्थिती बघितली तर बँकेने सबंध गेल्या वर्षामध्ये जे केलेले प्रयत्न आहेत त्या याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. आपण दोन प्रकारचे प्रयत्न केलेत, एक आर आर्थिक व्यवहारामध्ये आणि दुसरं गुणवत्ता सुधारण्यामध्ये. तर गुणवत्ता सुधारण्यासाठी सुद्धा आपण वसुलीची एक चांगली यंत्रणा तयार केली आहे, एक नवीन पद्धत निर्माण केली आहे आणि ज्या याच्यामध्ये सगळ्या बँकेचा स्टाफ जवळजवळ साडेआठशे स आपल्या बँकेचा स्टाफ आहे, यांना सगळ्यांना कर्जाची खाती वाटून दिलेली आहेत, डिपॉझिटची खाती वाटून दिलेली आहेत. प्रत्येक सभासदाबरोबर, प्रत्येक खातेदाराबरोबर संबंध त्या लोकांनी ठेवायचे आहेत आणि अशी एक नवीन सहकारामधली ही एक नवीन पद्धत, नवीन यंत्रणा आपल्या बँकेने जी तयार केली त्याचं रिझर्व्ह बँकेनेही कौतुक केलं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या बँकेचं दिवसेंदिवस नाव मोठं होत चाललं आहे, आकार मोठा होत चालला आहे, कारभार चांगला होत चालला आहे आणि एकूण बँक चांगली प्रगतीपथावरती आहे.
बँकेच्या या वाटचालीत संचालक मंडळांसह सेवक वर्गाने देखील घेतलेल्या कष्टाचं हे फळ असल्याचं बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष येरम यांनी सांगितले. बँकेची शतकोत्तर वाटचाल ही अशीच दैदिप्यमान पद्धतीने चालू राहणार आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी योगदान द्यावं असं आवाहनही या प्रसंगी अध्यक्ष डॉक्टर सुभाष येरम यांनी केलं. Y Z India T V, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.